देऊळवाडी, तालुका भुदरगड येथे किल्ला स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. दिवाळीमध्ये घडला शिवरायांचा इतिहास. शिवरायांचा इतिहास आणि संस्कृतीचा जागर घडवण्याच्या उद्देशाने डॉक्टर साताप्पा पाटील यांच्या संकल्पनेतून किल्ला स्पर्धा अत्यंत उत्साहात पार पडली. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या उपक्रमाला गावकरी, लहान मुले आणि युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या स्पर्धेत वर्ल्ड हेरिटेज नामांकन प्राप्त किल्ले मधील रायगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, पन्हाळागड तसेच शिवनेरी, भुदरगड, जंजिरा, सिंहगड आदी ऐतिहासिक किल्ल्यांची आकर्षक प्रतिकृती तयार केली होती. प्रत्येक किल्ल्यांच्या बांधकामात उत्कृष्ट बांधणी, बारकावे आणि शिवकालीन गौरवाचे दर्शन घडले. बक्षीस वितरण कार्यक्रमास जयदीप डाकरे, अंकुश पाटील, शाळा व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष उत्तम पाटील, महेश पाटील, संदीप पाटील, महादेव पाटील, संभाजी पाटील, सुरेश पाटील, बजरंग पाटील आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी अध्यापक अंकुश पाटील यांनी स्पर्धकांच्या कल्पकतेचे आणि शिवप्रेमाचे कौतुक करत अशा उपक्रमांमुळे नव्या पिढीमध्ये इतिहासाविषयी आदर व अभिमानाची भावना दृढ होते, असे मत व्यक्त केले. तसेच यावर्षी उत्स्फूर्तपणे सहभागी झालेल्या प्रेमींच्या सहभागाबद्दल मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी बोलताना जयदीप डाकरे यांनी दुर्गोत्सव स्पर्धेच्या यशस्वीपणे आयोजनाबद्दल मोरया हॉस्पिटल व डॉक्टर साताप्पा पाटील यांच्या पुढाकाराचे कौतुक केले व या उपक्रमाने खऱ्या अर्थाने शिवकालाचा पिढीजात गौरव असताना पूर्ण गाव शिवमय झाल्याचे सांगितले. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक शिवेंद्र अंकुश पाटील व जिज्ञासा संदीप पाटील, तर द्वितीय क्रमांक चिराग साताप्पा पाटील, सक्षम सागर पाटील व तृतीय क्रमांक विराज संभाजी पाटील, ओंकार संदीप पाटील व चतुर्थ क्रमांक हर्ष महेश पाटील, विराज राजेंद्र पाटील, तर पाचवा क्रमांक श्रेयस श्रीकांत कांबळे व सार्थक धनाजी पाटील यांनी पटकावला. Live Maharashtra 9, Bhudargad.